Akshaya Tritiya हा हिंदू पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीया या तिथीला येणारा अत्यंत पुण्यदायी आणि शुभ सण आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. यामध्ये केलेले जप, तप, दान किंवा खरेदी याचे फळ म्हणजेच अक्षय हे कायम राहते असा हा विश्वास आहे. या दिवशी भगवान परशुरामाचा जन्म झाला. श्रीकृष्णाने द्रौपदीला अक्षय पात्र दिले आणि त्रेता युगाची सुरुवातही आजच्या दिवशीपासून झाली आणि म्हणून हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. सोनं खरेदी, विवाह, नवा व्यवसाय सुरू करणं, अन्नदान, वस्त्रदान या गोष्टी शुभ मानल्या जातात. परंपरेप्रमाणे हा दिवस समृद्धी, शुद्धता आणि नवनिर्मितीचा प्रतीकही मानला जातो. पण आजच्या काळात अक्षय तृतीया केवळ धार्मिक किंवा आर्थिक लाभाचा दिवस नसून तो सामाजिक परिवर्तनाची आणि वैचारिक पेरणीची संधी देणारा दिवस ठरतो. अक्षय होणं म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर आपली सद्भावना, सामाजिक जबाबदारी, स्त्री सशक्तीकरण, पर्यावरण संवर्धन यांसारख्या मूल्यांचाही सातत्य राखणं, आजच्या दिवशी एक चांगली सवय सुरू करणं, गरजूला मदत करणं, जनजागृतीसाठी काहीतरी करणं हे देखील या दिवसाचं आधुनिक पूजा अर्चा ठरू शकतात. त्यामुळे अक्षय तृतीया ही फक्त सुवर्ण खरेदीचा सण न राहता समाज परिवर्तनाचा आणि सकारात्मक विचारांची बीज रोवण्याचा एक अक्षय संकल्प बनू शकतो. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.